पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रार्थना हे फार महत्वाचे आहे.
आमेन.
आणि आपण प्रार्थना कशी करावी? आपण वेगवेगळ्या प्रकारची प्रार्थना करतो, परंतु प्रार्थना आमच्या जीवनामध्ये कशी इफेक्टिव्ह होईल, कशी आमच्या जीवनामध्ये प्रार्थना कार्य करेल, आमच्या जीवनामध्ये प्रार्थनाद्वारे प्रभूचा आशीर्वाद आम्हाला कसा मिळेल, हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. प्रियजनो, आपण पाहूया, तीन गोष्टी आपण पाहणार आहोत. प्रार्थनामध्ये तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, फार महत्त्वाच्या गोष्टी तीन. आणि ह्या तीन गोष्टीद्वारे आपण प्रार्थना केलं तर, आम्ही ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवून प्रार्थना केलं तर आमच्या जीवनामध्ये प्रभूची कृपा येईल, आशीर्वाद येईल. प्रियजनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्रार्थना आपण प्रभूकडे करतो, प्रभूची प्रार्थना करतो. आम्ही प्रभूला आम्ही प्रार्थना करतो, प्रभूची आराधना करतो. म्हणून आमच्या जीवनामध्ये काय असावं? सर्वात महत्त्वाची गोष्ट प्रभू. आम्ही प्रभूला ओळखलं पाहिजे. आम्ही प्रभूला ओळखून प्रार्थना करा. प्रभू माझा प्रभू आहे, प्रभू माझा देव आहे, प्रभू शक्तिशाली आहे, प्रभूमध्ये सामर्थ्य आहे, तो माझा प्रभू आहे. प्रभू आपण ओळखावं. प्रभू ओळखून, त्याचे सामर्थ्य ओळखून, त्याची कीर्ती ओळखून, त्याच्यामध्ये असलेली शक्ती ओळखून, त्याच्यामध्ये असलेली दया ओळखून, त्याच्यामध्ये आमच्यासाठी असलेलं प्रेम ओळखून आपण त्याला ओळखावं, प्रभूला ओळखावं. आणि प्रभूला ओळखून आपण प्रार्थना करावं. प्रभूला ओळखून आपण प्रभूला स्वीकार करून प्रभू आपल्या मनात राहावं. मी प्रार्थना कोणाकडे करत आहो? प्रभूकडे. माझ्या प्रभूकडे मी प्रार्थना करत आहो. तो माझा प्रभू आहे, तो माझा तारक आहे. अशा प्रकारे प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण प्रभूला ओळखून आपण प्रार्थना केलं पाहिजे. प्रभूचे सामर्थ्य ओळखून आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. प्रभू आमच्यासाठी आपला प्राण देतो, तो आम्हाला वाचवतो, तो आमचा रक्षक आहे, तो आमचा जीवनदाता आहे. हे ओळखून आपण प्रार्थना करा. पित्या परमेश्वराने आपल्या पुत्राला आमच्या तारणासाठी पाठवले, हे ओळखून आपण प्रार्थना करा. प्रभू येशू ख्रिस्त हा जिवंत परमेश्वराचा एकुलता एक पुत्र आहे. तो जिवंत परमेश्वर आहे, त्याच्यामध्ये शक्ती आहे, त्याच्यामध्ये जीवन आहे, तो आम्हाला जीवन देणारा आहे. हे ओळखून आपण प्रार्थना करा. तो नेहमी आमच्या सोबत आहे, तो कधी आम्हाला टाकून देत नाही, तो कधी आम्हाला सोडून राहत नाही, तो नेहमी आमच्या पाठी पाठीमागे आहे. हे आपण ओळखून प्रार्थना करावं. तो नेहमी आम्हाला सांत्वना देतो.
तो नेहमी आमची काळजी घेतो हे ओळखून आम्ही प्रार्थना करावं. त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, मला बरं करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. शैतान शक्तीला नष्ट करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. आम्हाला कोणत्याही बिमारीतून मुक्त करण्यासाठी प्रभू सामर्थ्यवान आहे. आमची बिघडलेली परिस्थिती दुरुस्त करण्याचं सामर्थ्य प्रभूमध्ये आहे. आमची परिस्थिती, आमच्या घरचे टेन्शन, आमच्या घरचे झगडा भांडण, आमच्या घरचे अशांती सर्व नष्ट करण्यासाठी प्रभू सामर्थ्यवान आहे. प्रभू दयाळू आहे, प्रभू प्रेमाळू आहे, प्रभू कृपा करतो हे ओळखून आम्ही प्रार्थना करा. प्रभू माझा प्रभू आहे, त्याने माझ्यासाठी आपला प्राण अर्पलेला आहे, त्याने आपले रक्त सांडलेलं आहे, तो क्रूसावर मरण पावला आणि तो जिवंत झाला. तो जिवंत प्रभू आहे, तो जिवंत प्रभू आहे. म्हणून त्याला जिवंत परमेश्वराला आपण ओळखून प्रार्थना करा. तो आमच्या जीवनाचा प्रकाश आहे. आमच्या जीवनामध्ये अंधकार असेल तर त्या अंधकाराला प्रभू नष्ट करतो. जो प्रभूमध्ये आहे त्याच्या जीवनामध्ये अंधकार राहणारच नाही. तो आमच्या जीवनाचा प्रकाश आहे, तो सत्य आहे, तो मार्ग आहे, तो जीवन आहे. आणि म्हणून प्रभूला ओळखून आम्ही प्रार्थना करा. प्रभूला ओळखून प्रार्थना करणे म्हणजे आमच्या जीवनामध्ये प्रभूची कृपा येईल. दुसरी गोष्ट प्रिय प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण क्षमा करून प्रार्थना करा. प्रियजन हो, क्षमा हे फार मोठी गोष्ट आहे. प्रभूने क्रूसावर टाकत असताना मरण्याच्या पूर्वी त्याने पित्या परमेश्वराकडे प्रार्थना केली. त्याने म्हटलं, पित्या परमेश्वरा यांना तू क्षमा कर, म्हणजे मारून टाकणाऱ्या शिपायांना तू क्षमा कर, कारण ते काय करत आहेत त्यांना समजत नाही. प्रियजनो, प्रभूने त्या शिपायासाठी प्रार्थना केली, क्षमा मागितली त्यांना, त्यांच्यासाठी क्षमा मागितली. याला फार मोठं कारण आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, फार मोठं कारण आहे. जर प्रभू येशू त्यांना क्षमा केला नसता तर प्रभूचे जीवन पूर्ण झाले नसते. आम्ही येशूनं क्षमा मागल्यानंतर, क्षमा केल्यानंतर शेवटच्या क्षणाला प्रभूनं समोरचं उद्गार काढलं. ते उद्गार काय होतं? पूर्ण झाले आहे, पूर्ण झालेले आहे. काय पूर्ण झालेले आहे प्रियजनो? पित्या परमेश्वराने मुक्ती योजने योजना पूर्ण करण्यासाठी प्रभू येशूला पाठवले आणि ती मुक्ती योजना म्हणजे आम्हाला स्वर्ग मिळवून देण्याचे जे कार्य होते ते पूर्ण झालेले आहे. आणि म्हणजे जे क्षमा केल्यामुळं प्रभूचे कार्य पूर्ण झाले आणि क्षमा केली नसती तर प्रभूचे कार्य पूर्ण झाले नसते. म्हणून आमच्या जीवनामध्ये सुद्धा प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही जर कोणाला क्षमा केलो नाही किंवा आम्ही कोणाला क्षमा मागितलं नाही तर आमचे कार्य अधुरे राहते, आमच्या कार्याला पूर्णता येत नाही, आम्हाला सफलता भेटत नाही, आम्ही मधामध्ये अट-, लटकून राहतो. आमच्या जीवनामध्ये आम्ही प्रत्येकाला आपण क्षमा करावं आणि आम्ही क्षमा मागावं, त्याच्याद्वारे आमचं जीवन पूर्ण होते. आणि म्हणून प्रार्थनामध्ये आम्हाला यश तेव्हा मिळते, आशीर्वाद तेव्हा मिळते, कृपा तेव्हा मिळते आम्ही जेव्हा एक दुसऱ्याला क्षमा करतो, क्षमा करून प्रार्थना करतो. कोणी आमचा वैरी वैरी असू नये, कोणी आमचा दुश्मन असू नये, त्यांना आपण मनातून क्षमा करावं आणि क्षमा करून प्रार्थना करावं. प्रभूची कृपा आमच्यावर येते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट प्रिय बंधू आणि भगिनी, आपण समर्पण करून प्रार्थना करावं. सर्वस्व समर्पण करा देवाला. हे माझ्याजवळ जे आहे ते माझं नाही, ते कोणाचं आहे? प्रभूचं आहे. माझं मन माझं नाही, माझं अंतःकरण माझं नाही, माझं डोकं माझं नाही, माझे विचार माझे नाही, माझं शरीर माझं नाही, सर्व प्रभूचं आहे. हे सर्व माझं जेव्हा आहे ते सर्व प्रभूचं आहे. माझं काम समर्पण करू, माझा व्यवसाय समर्पण करू, माझी वेळ समर्पण करू, माझी धनदौलत समर्पण करू, आम्ही समर्पण करून प्रार्थना करा. जेव्हा आम्ही समर्पण करतो, समर्पण करून प्रार्थना करतो, देवाची कृपा माझ्या जीवनात येते, आशीर्वाद माझ्या जीवनात. आम्ही समर्पण समर्पण कसं करणे? समर्पण म्हणजे काय? आम्ही वेळ देणे प्रभूला. कधी कधी माझा महत्वाचा वेळ आहे, माझा काम करायचा वेळ आहे, आपण काय केलं पाहिजे? जो माझा वेळ आहे तो मी प्रभूला समर्पण केलं पाहिजे. त्या वेळामध्ये माझा माझा आराम करायचा वेळ आहे, आपण प्रभूला समर्पण करा. मला माझ्या खर्चाचे माझ्याजवळ पैसे आहेत, त्या माझ्या खर्चातला खर्च कमी करून आपण प्रभूला मदत करावं. माझी वेळ प्रभूला द्यावं, माझी शक्ती प्रभूला द्यावं आणि समर्पण करून प्रार्थना करा. देवाच्या देवासाठी जे काही आपण समर्पित करतो ते आम्हाला आशीर्वाद बनून आमच्या जीवनामध्ये येतो.
प्रिय बंधू आणि भगिनींनो, ह्या तीन गोष्टी आमच्या जीवनामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. तीन गोष्टी आम्ही चांगल्या प्रकारे केल्याने, तीन गोष्टी आम्ही समजल्याने आणि तीन गोष्टी समजून आम्ही प्रार्थना केल्याने देवाची भरपूर कृपा आमच्यामध्ये येईल, देवाचा आशीर्वाद आमच्यामध्ये येईल. आपण प्रभूकडे प्रार्थना करूया, प्रभूला सांगूया, प्रभू आम्हाला ह्या तीन गोष्टी समजून दे. आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. ह्या पर-, हे परमेश्वरा, आम्ही तुला धन्यवाद देतो आजच्या दिवसाबद्दल आणि आज आम्हाला ह्या तीन गोष्टी तू समजावून सांगितल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो प्रभू. हे प्रभू, आम्ही तुला ओळखण्यासाठी आम्हाला कृपा दे, आम्हाला बुद्धी दे, आम्हाला सामर्थ्य दे आणि आम्हाला समजावून दे प्रभू. तुला ओळखून आम्ही प्रार्थना करावं, आम्ही एक दुसऱ्याला क्षमा करून प्रार्थना करावं, एक दुसऱ्याच्या पापाची क्षमा करावं, आम्ही क्षमा मागावं, अशी बुद्धी आम्हाला दे. हे प्रभू, आम्ही प्रार्थना करत असताना आम्ही आमचे सर्वस्व समर्पण करून आमची वेळ, आमची ताकद, आमचे पैसा, आमचे, अ, न-, काम समर्पण करून, समर्पण करून आम्ही प्रार्थना करण्यासाठी आम्हाला शिकव, आम्हाला शक्ती दे. प्रभू, आम्ही ही प्रार्थना तुझ्या चरणाशी समर्पित करून प्रार्थना करतो आणि आशीर्वाद मागतो. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवबापाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आम्हा सर्वांस असो, आता नेहमी व सर्व काळ.
आमेन.